अंधश्रद्धा आणि वैज्ञानिक अंधश्रद्धा म्हणजे नक्की काय? म्हणजे आपल्याकडं सरळ सरळ आहे की काही जण म्हणतात की एखादी गोष्ट अमकी अमकी आहे तर ती अंधश्रद्धा आहे. आता श्रद्धा आणि अंधश्रद्धेमध्ये पण डिस्टिंग्विश आपल्याला भेद करता आला पाहिजे हेही म्हणतात, पण नक्की श्रद्धा कशाला म्हणायचं आणि अंधश्रद्धा कशाला म्हणायचं याच्यामध्ये मात्र एकवाक्यता होत नाही. इथं आपण थोडा वेगळा विषय असणार आहे, पण वैज्ञानिक अंधश्रद्धा याच्यावर येतो. आता गंमत बघा कशी येते की जोपर्यंत माणूस पृथ्वीवरती ज्या घडामोडी बघतं तेवढ्यापुरताच मर्यादित असतो, त्यावेळेला त्याचं खरं तर मी विश्व हा शब्द वापरणार होतो, आपण विश्वच वापरू, मर्यादित आहे, कारण ते फक्त पृथ्वीवरच्याच गोष्टीबद्दलचा भाग बोलतो. पण प्रत्यक्ष विश्व म्हटल्यानंतर पृथ्वी, चंद्र, सूर्य, अख्खी ग्रहमाला, दूरवरचे तारे, त्यांचा समूह म्हणजे दीर्घिका आणि अशा असंख्य गोष्टींचा समावेश आहे. ताऱ्यांचे पण वेगवेगळे प्रकार येतात. आणि मग याच्यानंतर जसं विज्ञानाच्या कक्षा विकसित होत गेल्या तसं आपल्याला कळलं की अजून आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीतच नाही आहेत. शास्त्रज्ञ लोकांनी या गोष्टीला नाव दिलेलं आहे डार्क मॅटर आणि डार्क एनर्जी. आपण आता एक एक भाग बघूया. पहिला आहे डार्क मॅटर. डार्क मॅटर म्हणजे काय? तर जर पदार्थाचं तापमान वजा दोनशे त्र्याहत्तर अंश सेल्सिअस एवढं असेल, हा खरं तर थोडासा सोपा आकडा आहे, प्रत्यक्ष आकडा वजा दोनशे त्र्याहत्तर पॉईंट चार अंदाजे जे असेल ते पुढचे डिज डिजिट्स, पण वजा दोनशे त्र्याहत्तर असं स सध्या लक्षात ठेवू. तर ते वजा दोनशे त्र्याहत्तर अंश सेल्सिअस एवढं जर पदार्थाचं तापमान असेल म्हणजेच त्याला ॲब्सोल्यूट झिरो केल्विन स्केलवरती असं म्हणतात. जर एवढं तापमान असेल तर अशा वेळेला त्या पदार्थातून कोणत्याही प्रकारची प्रारणं, किरणं बाहेर पडत नाहीत, ना दृश्य प्रकाश ना अदृश्य प्रकाश, काहीच नाही. आणि मग अशा वेळेला हे पदार्थ आपल्याला दिसूच शकत नाही. हे अंतराळात आहेत, ज्यांचं इतकं थंड आहे, म्हणजे लक्षात घ्या वजा दोनशे त्र्याहत्तर अंश सेल्सिअस तापमानापेक्षा खालती जाता येत नाही. कमीत कमी तापमान जे नोंद केलेलं आहे ते आहे वजा दोनशे त्र्याहत्तर अंश सेल्सिअस. त्यामुळं ह्याच्यापेक्षा कमी जाता येत नाही. ह्या तापमानाला प्रकाश म्हणजे त्या पदार्थातून कुठच्याही प्रकारचा प्रकाश हा बाहेर पडत नाही आणि मग आपल्याला ते दिसत नाही. अशा पदार्थाला नाव दिलेलं आहे डार्क मॅटर. हे ब्लॅक होल नाही. ब्लॅक होलमध्ये अतिप्रचंड गुरुत्वाकर्षण असतं असं म्हणतात, पण डार्क डार्क मॅटर म्हणजे ज्याचं तापमान वजा दोनशे त्र्याहत्तर अंश सेल्सिअस आहे असं मॅटर.
आता डार्क एनर्जी, खूप प्रकारच्या ऊर्जा आहेत ज्या आपल्याला एक्सप्लेन करता येत नाही, ज्याचं स्पष्टीकरण देता येत नाही. जसं एक सोपा प्रश्न आहे की गुरुत्व बल हे नाही नेहमी आकर्षण करणार आहे, एकमेकांना खेचून घेणार आहे. म्हणून जर चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलामुळं आणि सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलामुळं पृथ्वीच्या पाण्याला चढ भरती ओहोटी येते. पृथ्वी सूर्याभोवती फिरते ते गुरुत्वाकर्षण बलामुळं, चंद्र पृथ्वीभोवती फिरतो फिरतो तोही गुरुत्वाकर्षण बलामुळं. गुरुत्वाकर्षण बल जर आकर्षण या स्वरूपाचं आहे तर विश्व प्रसरण का पावत आहे? दीर्घिका एकमेकींपासून लांब का जात आहेत? आणि अशा काही गोष्टी आहेत याचं उत्तर मिळत नाही. मग अशा प्रकारची जी ऊर्जा असते हिला नाव दिलेलं आहे डार्क एनर्जी. आणि आत्ता शास्त्रज्ञ सांगतात त्याप्रमाणे लक्षात घ्या, आता आपल्याला हळूहळू जास्ती कळायला लागलेलं आहे की आपण सगळं विश्व तर आत्ता बघू शकत नाही आहे. विश्वाचा एक सूक्ष्म भाग आपण बघतोय, त्या सूक्ष्म भागामध्ये हजारो लाखोंच्या संख्येने दीर्घिका आहेत. ह्या दीर्घिकांपैकी एक दीर्घिका म्हणजे आकाशगंगा, ही आपली आकाशगंगा आहे. आणि ह्या आकाशगंगेत असणाऱ्या शंभर अब्जाहून अधिक ताऱ्यांपैकी एक तारा सूर्य, त्याच्या भोवती फिरणाऱ्या ज्ञात अज्ञात अशा नऊ ग्रहांपैकी किंवा आठ ग्रहांपैकी एक ग्रह म्हणजे पृथ्वी. ऊर्जा भरमसाठ आहे आणि आपल्याला माहीत नाही. मग अशा वेळेला ह्या ऊर्जेला नाव दिलं आहे डार्क एनर्जी. ही dark matter plus dark energy असे म्हणून आजचे शास्त्रज्ञ सांगतात त्याप्रमाणे आपल्याला विश्वाबद्दल पंच्याण्णव टक्के माहिती आहे. मी थोडंसं करेक्शन करतो, ज्ञात विश्वाबद्दल थोडं आहे, पण ज्ञात विश्वाबद्दल जेवढं दिसतंय आपल्याला विश्व तिथपर्यंतच्या विश्वाबद्दल आपल्याला अवघी पाच टक्के माहिती, म्हणजे पंच्याण्णव टक्के माहिती नाही. आता मला सांगा की जी गोष्ट आपल्याला माहितीच नाही आहे त्याच्याबद्दल आत्मविश्वासपूर्वक बोलणं याला तुम्ही काय म्हणाल? त्यामुळं आज जर लोकांना वाटत असेल आपण विज्ञानवादी आहोत तर लक्षात घ्या, विज्ञानवादानुसार आपल्याला पाच टक्के एवढीच माहिती आहे, पंच्याण्णव टक्के विश्वाबद्दल आपल्याला माहिती नाही. आणि मग अशा वेळेला एखादी गोष्ट आहेच म्हणणं किंवा नाहीच म्हणणं ही गोष्ट ही अंधश्रद्धाच आहे. सो जसं जसं ज्ञान जास्ती मिळत जाईल माणसाला तसं लक्षात येईल की नक्की अंधश्रद्धा म्हणजे काय.